म्हटलं जातं की बिना संघर्ष कोई महान नहीं बनता और जब तक ना पड़े चोट हथौड़े के तब तक पत्थर भी भगवान नहीं कहलाता. देवाला पण देवाचं रूप घेण्यासाठी गणाचे घाव सोसावे लागतात. त्यामुळे या मॅच मध्ये तुम्हाला जिंकायचं असेल तर तुम्हाला देखील संघर्ष करावा लागेल. गावदेवी घोट विरुद्ध तुम्ही जय हनुमान सरवली यांच्यामध्ये ही लढत पाहतायत. पुन्हा एकदा सागर भोईर, फुलटॉस चेंडू प्रीतमसाठी, तो सोडणार नाहीये, त्यानं पाठवलाय स्क्वेअर लेग सीमारेखा बाहेर. ब्रँडेड षटकार. की हे दोन असे खेळाडू आहेत, ते किती कठीण परिस्थिती असू दे, जर शेवटपर्यंत टिकले तर धावांचा पाठलाग सहज ते पूर्ण करतील. त्यामुळे संयमानं क्रिकेट खेळावं लागेल, कारण संयमानं जगातल्या अनेक साऱ्या लढ्या जिंकता येतात. हे छत्रपती शिवरायांनी आपल्याला शिकवलंय. आणि बाळासाहेबांचं एक वाक्य होतं की जगाच्या पाठीशी तुम्ही कुठेही जा, जर तुमचा सेल्फ कॉन्फिडन्स, आत्मविश्वास तुमच्या सोबत असेल तर जगात तुम्हाला कोणीही परास्त करू शकत नाहीये. कॉन्फिडन्सचा क्रिकेट दोन्ही संघाला खेळावा लागेल, कारण एखाद पहिली विकेट ही फार लवकर आपल्याला पाहायला मिळाली, परंतु त्यानंतर आता प्रीतम पाटील आक्रमक झालाय. पुन्हा प्रहार, आइए स्वागत आहे सागर भोईर वरती आता आक्रमण चढवलंय. बॅक टू बॅक त्याच दिशेनं प्रीतम पाटीलच्या बॅटमधून षटकार. बिलकुल घोटगाव का ये डॉन खरं तर आता दहाडल्या मैदानाच्या आतमध्ये प्रीतम पाटील दोन षटकार लगातार सागर भोईरवरती आक्रमण. ज्या सागर भोईरनं पॉवरप्ले मध्ये चांगली गोलंदाजी केली. पुन्हा प्रहार, यावेळेस देखील बॉल चाललाय इनसाइड आउट, लॉंग ऑफ सीमारेखा बाहेर. या स्पर्धेमध्ये लगातार तीन चेंडू तीन षटकार मारणारा तिसरा खेळाडू ठरलाय प्रीतम पाटील. एकदा जोरदार टाळ्या घोट संघाच्या पाठीमागे.
बॅटिंग आवडली आहे प्रेक्षकांना. खरं तर आमचे रायगड समालोचक असोसिएशनचे सल्लागार विश्वनाथ दादा म्हस्कर मॅच एन्जॉय करतात आणि आचल विश्वनाथ म्हस्कर यांच्या वतीनं शुभेच्छा आल्यात गावदेवी घोट संघाला. धन्यवाद दादा, आपलं देखील स्वागत आहे. चार चेंडू चार षटकार, क्या बात है. पाचव्या चेंडूला ही प्रहार केलाय. आता षटकार नाही तर हा चौकार आलाय आणि प्रीतम पाटीलनं सरळ पहिल्या क्रमांकाच्या ट्रॉफी जवळ निशाणा साधलाय. त्याने सांगितलं की शिवाबाईला जाता जाता ही पहिल्या क्रमांकाची ट्रॉफी आम्ही देणार, हे स्वप्न आहे आणि ते स्वप्न साकार करत असताना मैदानावरती प्रीतम पाटीलनं चार षटकार एक चौकार, अगदी महागडे षटक आणि या षटकामध्ये एकोणतीस धावा खर्च केला सागर भोईरनं आणि टीमची टोटल वाऱ्याच्या वेगानं पंचावन्न धावा. जिंकण्यासाठी फक्त नऊ धावेची गरज आहे. चेंडू शिल्लक राहिलेत बारा.
नागझरीवाला फेमस आहे छकडेवाला, निवृत्ती काका तर अड्ड्याला, एकनाथ काका त्याच्या जोडीला.
एकनाथ काका त्याच्या जोडीला, एकनाथ.
पंचावन्न धावा. स्क्रीनवरती संपूर्ण ग्राफ दाखवलं जातोय. खरं तर घोट संघ पहिल्या ओव्हरमध्ये आपण पाहिलं थोडंसं शांत स्थिती होती, त्यानंतर दुसऱ्या ओव्हरमध्ये चांगली परिस्थिती झाली. तिसरं षटक थोडंसं घोट संघाच्या वतीनं आपण चांगलं पाहिलं. तब्बल एकोणतीस धावा आल्या. सुंदर टेलिकास्ट om sai M T C, खरं तर त्यांचं कौतुक केलं पाहिजे. संपूर्ण जबाबदारी घेऊन त्यांनी ही स्पर्धा यशस्वीरित्या पार करण्याचा प्रयत्न केला. रोशन पराड, सागर पराड त्यांची टेक संपूर्ण टेक्निकल टीम कार्यरत आहे स्पर्धेला यशस्वीरित्या पार करण्यासाठी. बारा बॉलमध्ये नऊची गरज आहे. पॅडल सुप केला, हलक्या हाताने क्लिक केलं. रोशन सालुंके बघा, रोशन सालुंके आक्रमक फटके खेळू शकतो, परंतु त्यांना यावेळेस पाहिलं की प्रीतम पाटील आक्रमक झालाय, त्याला संधी द्यायला पाहिजे आणि ती संधी त्यांना दिली आहे. हे असं एका मोठ्या खेळाडूचं वैशिष्ट्य. घोट विरुद्ध सरवली पहिला मॅच मध्ये दमदार प्रदर्शन. वा भाई वा, काय सुंदर नेत्रदीपक फटका आहे. Yes is that, that is a massive long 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 big way आणि बॉलला पाठवलाय प्रीतम पाटीलनं ढगात. क्या बात आहे, प्रीतम पाटील तर आज अगदी बॅटला धारच देऊन आलाय आणि काय फटके. So elegant, so beautiful, just looking like a wow. आणि सामना संपवला प्रीतम पाटीलनं. खरं तर प्रीतम पाटीलनं केलेली सुंदर कामगिरी आज घोट संघ खरं तर फार लवकर सामना जिंकलाय. त्याने जवळजवळ पाच षटकार आणि दोन चौकाराच्या मदतीनं एकोणचाळीस धावेची खेळी आपल्या टीमसाठी साकारली. तर प्रीतम पाटीलसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. चौसष्ट धावेचा पल्ला पाठलाग करताना मैदानावरती प्रीतम पाटीलनं पाच षटकार दोन चौकार दाखवले आणि सुंदर खेळ करत सामना जिंकला. हार्डलक टीम जय हनुमान सरवली, तुम्ही या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला त्याबद्दल तुमचं देखील आम्ही मनापासून आभार व्यक्त करू. आणि आता जी मॅच होणार आहे ती म्हणजे गावदेवी घोट विरुद्ध.